नमस्कार मित्रांनो, Marathi NET World या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण एन पी एस असेल, आर एन पी एस असेल किंवा UPS या तिन्ही पेन्शनची आपण तुलना करणार आहोत, जेणेकरून आपल्याला एकतीस मार्चपूर्वी या तीन पेन्शनपैकी एका पेन्शन पर्यायाचा स्कीमचा आपल्याला निवड करायची आहे. चला तर सुरू करूयात. मित्रांनो, आपणा सर्वांना माहीतच आहे की एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर नियुक्त होणाऱ्या सर्व राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना सुरुवातीला डी सी पी एस योजना, pension yojana लागू करण्यात आली होती. त्यानंतर त्याचंच रूपांतर एन पी एसमध्ये झालेलं आहे. त्यामुळं आज सर्वच कर्मचाऱ्यांना दोन हजार चोवीसपर्यंत एन पी एस योजना लागू होती, परंतु दोन हजार चोवीसला केंद्र शासनाने यू पी एस पेन्शन योजनेचा या ठिकाणी शासन निर्णय निर्गमित केला. त्यानंतर केंद्राच्या धर्तीवर राज्य शासनाने देखील आर एन पी एस सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना देखील दोन हजार चोवीसला या ठिकाणी त्यांनी शासन निर्णय पारित केलेला आहे आणि एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून या ठिकाणी केंद्र शासनाची यू पी एस योजना लागू होणार आहे. तसेच एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी आपल्याला एन पी एस असेल किंवा आर एन पी एस असेल किंवा यू पी एस या तिन्ही योजनेपैकी एकाचा विकल्प द्यायचा आहे, वन टाईम ऑप्शन द्यायचा आहे. चला तर सुरू करूयात. पहा मित्रांनो, या ठिकाणी एन पी एस असेल, यू पी एस असेल आणि आर एन पी एस या तिन्ही पेन्शन योजनेचं या ठिकाणी तुलनात्मक या ठिकाणी वर्गीकरण केलेलं आहे. पहा बघा, मुद्दा क्रमांक एक आहे स्वरूप कर्मचारी हिस्सा. यू पी एसमध्ये दहा टक्के कर्मचारी हिस्सा कपात केला जातो वेतनातून. आर एन पी एसमध्ये देखील दहा टक्के हिस्सा पगारातून कपात केला जातो आणि एन पी एसमध्ये देखील दहा टक्के हिस्सा कपात केला जातो. बघा, शासन हिस्सा यू पी एसमध्ये अठरा पॉईंट पाच टक्के या ठिकाणी शासन शासनाचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते अठरा पॉईंट पाच टक्के आहे. आर एन पी एसमध्ये चौदा टक्के आहे आणि एन पी एसमध्ये देखील चौदा टक्के आहे. बघा, किमान सेवेची अट आहे यू पी एसमध्ये जी आहे किमान सेवेची अट आहे बघा पंचवीस वर्ष सेवा. आर एन पी एसमध्ये वीस वर्ष सेवेची अट आहे आणि एन पी एसमध्ये सेवेची अट नाही. बघा, सेवा उपदान graguty यू पी एसमध्ये graguty सध्या तरी मिळणार नाही आहे, नंतर काही शासन निर्णयाला बदल झाला तर सांगता येत नाही, पण सध्या तर नाही. त्यातमध्ये तरतूद यू यू पी एस अंतर्गत ग्रॅज्युएटीची तरतूद नाही. आर एन पी एसमध्ये अजून स्पष्टता नाही. एन पी एसमध्ये graguty दिली जाते. नुकतीच चौदा लाखाहून हीच ग्रॅज्युएटीची मर्यादा महाराष्ट्र शासनाने वीस लाख केलेली आहे.
बघा, पुढचा तुलनात्मक तक्ता आपण पाहणार आहोत. ॲन्युटी, ऐच्छिक रा अंशराशीकरण, निवृत्तीवेतनाची विक्री. बघा, यू पी एसमध्ये अंशराशीकरण, निवृत्तीवेतनाची विक्री करता येत नाही. आर एन पी एसमध्ये लागू नाही. एन पी एसमध्ये बघा, यामध्ये निवृत्तीवेतनावेळी जमा होणाऱ्या रकमेपैकी साठ टक्के रक्कम एक रकमी मिळते, पण एखाद्याची इच्छा असेल तर ही साठ टक्के रक्कम पण ती व्यक्ती एन पी एसमध्ये ठेवू शकते. त्यामुळे पेन्शन निश्चितपणे वाढवूनच मिळणार आहे. बघा, पुढचा मुद्दा आहे किमान सेवा निवृत्तीवेतनाची हमी, पेन्शनची हमी. यू पी एसमध्ये किमान दहा हजार पेन्शन आपल्याला या ठिकाणी हमी मिळते, त्यासाठी किमान दहा वर्ष सेवा आवश्यक आहे. आर एन पी एसमध्ये किमान सात हजार पाचशे रुपये, कमीत कमी सात हजार पाचशे रुपये या ठिकाणी आपल्याला पेन्शन मिळणार आहे, त्यासाठी दहा वर्ष सेवेची अट आहे. एन पी एसमध्ये पेन्शन किमान पेन्शनची गॅरंटी नाही, कारण ती एन पी एस जे आहे ते शेअर मार्केट आधारित आहे, रिस्कवर आधारित आहे, त्यामुळं किमान पेन्शनची गॅरंटी सांगू शकत नाही. बघा, Dearness allowance किंवा डी ए यू पी एसमध्ये डी आर वाढ लागू नाही, आर एन पी एसमध्ये पण वाढ लागू नाही आणि एन पी एसमध्ये पण डी आर वाढ लागू नाही. बघा, रजा रोखीकरण. बघा, यू पी एसमध्ये तीनशे दिवसासाठी रजा रोखीकरण आहे आणि आर एन पी एसमध्ये देखील तीनशे दिवसासाठी लागू आहे आणि एन पी एसमध्ये देखील तीनशे दिवसाचं रजा रोखीकरण, म्हणजे तिन्ही पेन्शनमध्ये हे रजा रोखीकरण लागू आहे. जी I S गटविमा, तिन्ही पेन्शन योजनेमध्ये जी I S गटविमा या ठिकाणी लागू आहे. बघा, पुढचा मुद्दा आहे कर्मचारी हिस्सा सेवेत असताना गरजेच्या वेळी काढता येणे. यू पी एसमध्ये या ठिकाणी रक्कम काढता येत नाही, आर एन पी एसमध्ये देखील काढता येत नाही आणि तिसरी पेन्शन एन पी एसमध्ये बघा या ठिकाणी काढता येतात पैसे. कर्मचारी हिस्सा मासिक दहा टक्केप्रमाणे जमा होणारा जास्तीत जास्त पंचवीस टक्के काढता येतो. बघा, एकूण रक्कम समजा दहा लाख जमा झाली असेल, त्यातली आपण पंचवीस टक्के म्हणजे अडीच लाख रुपये आपण पंचवीस टक्केप्रमाणे काढू शकतो. परंतु बघा, एकूण सेवा कालावधीत हे अडीच लाख तीन वेळा पैसे काढता येतात. सेवेची पहिली तीन वर्ष झाल्यानंतरच काढता येतात, म्हणजे अडीच लाखसुद्धा आपल्याला तीन टप्प्यामध्ये काढता येतात. बघा, स्वेच्छानिवृत्ती व्ही आर एस. बघा, यू पी एसमध्ये स्वेच्छानिवृत्ती घेतली तरी पेन्शन अठ्ठावन्न वर्षानंतरच मिळणार आहे. एखादा कर्मचारी काय कारणास्तव मेडिकल प्रॉब्लेम असेल किंवा इतर प्रॉब्लेममुळे त्याने पन्नासव्या वर्षी किंवा पंचेचाळीस वर्षी सेवानिवृत्ती घेतली तरी यू पी एस पेन्शन योजनेमध्ये त्याला पेन्शन ही अठ्ठावन्न वर्षानंतरच मिळणार आहे. आर एन पी एस बघा, स्वेच्छानिवृत्ती घेतली तरी त्यांना पेन्शन अठ्ठावन्न वर्षानंतरच मिळणार आहे. एन पी एसमध्ये बघा, किमान पाच वर्ष सेवा आवश्यक असून एन पी एसमधून बाहेर पडताना जमा रक्कम अडीच लाख रुपयेपेक्षा कमी असेल तर ती एक रकमी मिळते, परंतु अडीच लाखापेक्षा जास्त रक्कम असेल तर केवळ जमा रकमेच्या वीस टक्के रक्कम एक रकमी परत मिळते व उर्वरित ऐंशी टक्के रक्कम ॲन्युटी खरेदीसाठी वापरली जाते व निवडलेल्या ॲन्युटी प्लॅननुसार पेन्शन सुरू राहते.
बघा, पेन्शन काही कालावधीसाठी, पुढचा मुद्दा आहे, पेन्शन काही कालावधीसाठी पुढे ढकलता येण्याची सोय. बघा, या ठिकाणी यू पी एसमध्ये नाही, सोय नाही तशी. सेवानिवृत्त होताच तात्काळ पेन्शन सुरू होते. म्हणजे एखाद्या कर्मचाऱ्याला वाटलं की आता आपल्याकडे भरपूर पैसे आहेत, आपली आर्थिक स्थिती चांगली आहे, आपण अठ्ठावन्नव्या वर्षी पेन्शन घेण्याऐवजी आपण काय करू, साठ वर्षापासून पेन्शन घेऊ किंवा पासष्टव्या वर्षापासून पेन्शन घ्यायला सुरुवात करू. या ठिकाणी असा ऑप्शन नाही, तुम्हाला अठ्ठावन्न वर्षानंतर पेन्शन घ्यावीच लागेल. बघा, आर एन पी एसमध्ये देखील तशी सोय नाही. बघा, एन पी एसमध्ये काय आहे, सेवानिवृत्तीनंतर एखाद्या कर्मचाऱ्याची इच्छा असेल तर तो वयाच्या पंच्याहत्तर वर्षापर्यंत एन पी एस खाते चालू ठेवू शकतो. अशा परिस्थितीत कर्मचारी एन पी एस खात्यामध्ये गुंतवणूकही करून राहू शकतो. दुसरा पर्याय म्हणजे पेन्शन पुढे ढकलता येणे. यामध्ये वयाच्या पंच्याहत्तर वर्षापर्यंत फक्त पेन्शन किंवा फक्त साठ टक्के मिळणारी एकत्रित रक्कम किंवा या दोन्ही गोष्टी पुढे ढकलता येतात. बघा, पुढचा मुद्दा आहे फॅमिली पेन्शन संबंधी. बघा, कुटुंब निवृत्ती वेतन यू पी एसमध्ये बघा काय तरतूद आहे. एखादा कर्मचारी सेवानिवृत्तीनंतर किंवा सेवा कालावधीमध्ये किमान दहा वर्षापेक्षा जास्त सेवा कालावधीचे बाबतीत दहा वर्षापेक्षा जास्त सेवा झाली, कर्मचारी मयत झाला आहे, अकरा बारा पंधरा वीस वर्ष सेवा झाली आणि तो मयत झाला, एक्सपायर झाला, तर त्या कर्मचाऱ्यास त्याच्या कुटुंबास जे काही पेन्शन देय होत होते त्याच्या साठ टक्के रक्कम ही त्याच्या कुटुंबियांना, नॉमिनीला, पत्नीला किंवा पतीला मिळते. परंतु त्या पती पत्नीचा मृत्यूपश्चात मुलांना कोणतेही पेन्शन मिळत नाही. बघा, फॅमिली पेन्शनमध्ये पहिल्यापासून अशी तरतूद होती की एखादा कर्मचारी मयत झालेला असेल दहा वर्षापेक्षा जास्त सेवा होऊन अकरा पंधरा वर्ष, आणि तो मयत होण्यापूर्वीच्या शेवटचा जो स महिना होता त्या महिन्याचं जे वेतन असेल त्या बेसिकच्या साठ टक्के रक्कम, साठ टक्के पेन्शन ही कुटुंबियांना मिळते. परंतु यू पी एसमध्ये हे लाभ मिळतातच, परंतु नॉमिनीचाही मृत्यू झाल्यानंतर मुलांना या ठिकाणी शून्य पेन्शन मिळणार आहे. बघा, आर एन पी एसमध्ये एखादा कर्मचारी मृत्यू झाल्यानंतर दहा वर्षापेक्षा जास्त सेवा झाली असेल तर त्याला त्याच्या नॉमिनीजला, वारसांना साठ टक्के पेन्शन या ठिकाणी देय आहे, परंतु त्या पती पत्नीचा मृत्यू पश्चात मुलांना कोणतेही पेन्शन मिळत नाही. बघा, एन पी एसमध्ये काय तरतूद आहे, ओ पी एसप्रमाणे कुटुंब निवृत्तीवेतन लागू आहे. यामध्ये कर्मचाऱ्याच्या सेवा कालावधीमध्ये मृत्यू झाला तर त्याच्या पत्नीला किंवा पतीला कुटुंब निवृत्तीवेतन म्हणजे शेवटच्या पगाराच्या पन्नास टक्के रक्कम पुढील दहा वर्षे मिळते, त्यानंतर तीस टक्के प्रमाणे पेन्शन मिळते. तसेच त्यासोबत कर्मचाऱ्याच्या मृत्यूपर्यंत प्रतिमाह दहा टक्के प्रमाणे जमा अंशदान व त्यावरील लाभांश एकत्रित पत्नीला पतीला परत करता येतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण बघितलेलं आहे, याची म्हणजे तुलना केलेली आहे आपण की स्वरूप कर्मचारी हिस्सा. बघा, यू पी एसमध्ये या ठिकाणी आता आपण शॉर्टमध्ये तुलना करणार आहोत. यू पी एसमध्ये कर्मचारी हिस्सा कॉन्ट्रीब्युशन एम्प्लॉयर एम्प्लॉय कॉन्ट्रीब्युशन दहा टक्के आहे, आर एन पी एसमध्ये पण दहा टक्के आहे आणि एन पी एसमध्ये पण दहा टक्के आहे. म्हणजे कर्मचारी हिस्सा, कर्मचारी कॉन्ट्रीब्युशन हे तिन्ही पेन्शनमध्ये दहा टक्के आहे. बघा, आता एम्प्लॉयर म्हणजे शासन हिस्सा आहे. यू पी एसमध्ये साडे अठरा टक्के शासनाचं कॉन्ट्रीब्युशन आहे, आर एन पी एसमध्ये चौदा टक्के आणि एन पी एसमध्ये हे चौदा टक्केच आहे. साडे अठरा पॉईंट पाच टक्के हे सर्वात जास्त आपल्याला शासनाचं कॉन्ट्रीब्युशन मिळणार आहे यू पी एसमध्ये, केंद्र शासनाच्या युनिफाईड पेन्शनमध्ये. पेन्शन किती मिळते बघा, यू पी एसमध्ये शेवटच्या बारा महिन्याच्या वेतनाच्या पन्नास टक्के. बघा, शेवटचे रिटायरमेंटच्या अगोदर बारा महिने जे असतील ते बारा महिन्याचं बेसिक असेल, त्यांचं ॲव्हरेज काढून त्याचं जे ॲव्हरेज येईल त्या ॲव्हरेजच्या पन्नास टक्के आपल्याला या ठिकाणी पेन्शन मिळणार आहे. आर एन पी एसमध्ये देखील शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के, शेवटचं पेमेंट जे असेल रिटायर व्हायच्या अगोदरचं शेवटच्या महिन्याचं त्याचा पन्नास टक्के. आणि एन पी एसमध्ये बघा, निवृत्त वेतन योजना निवडल्यानंतर प्राप्त रकमेनुसार जे काही त्या काळामध्ये मार्केट शेअर मार्केटची रिस्क असेल, फंड मॅनेजरने तुमचे पैसे गुंतवले असतील, गुंतवणुकीनुसार तुम्हाला कमी अधिक पेन्शन मिळू शकते, निश्चिती नाही, अनसर्टन्टी आहे. सेवा कालावधीची अट काय आहे बघा, यू पी एसमध्ये किमान पंचवीस वर्ष सेवा कालावधी आवश्यक आहे. केवळ पंचवीस वर्ष सेवा नाही तर पंचवीस वर्ष कपात होणं आवश्यक आहे. आर एन पी एसमध्ये किमान वीस वर्ष सेवा आणि वीस वर्ष कपात आणि एन पी एसमध्ये अशी कुठलीही अट नाही. बघा, या ठिकाणी आणखीन एक तुलना दिलेली आहे. एन पी एस व यू पी एसचा तुलनात्मक अभ्यास करताना उदाहरणासाठी एका आपण एका कर्मचाऱ्याच्या माहितीचा वापर केलेला. उदाहरणादाखल आपण एका कर्मचाऱ्याचं या ठिकाणी उदाहरण घेतलेलं आहे. बघा, कर्मचाऱ्याचं नाव आहे ए बी सी, नियुक्ती दिनांक आहे जॉईनिंग डेट सव्वीस दहा दोन हजार सोळा. हा कर्मचारी सेवेत कधी आला आहे, जॉईन झाला आहे तो दोन हजार सोळाला, ऑक्टोबर सोळाला. तो रिटायर कधी होणार आहे दोन हजार एकोणपन्नासला. एकूण त्याची सर्व्हिस होत आहे तेहतीस वर्ष त्याची सेवा होत आहे. वार्षिक सहा टक्के डी ए वाढ ग्राह्य धरून सध्याचा बेसिक आहे त्याचा चालू बत्तीस तीनशे आणि दोन हजार एकोणपन्नासपर्यंत सातवा वेतन आयोग असेल तर बघा दोन हजार सोळापासून दोन हजार एकोणीसपर्यंत अंदाजे एकूण किती रक्कम एन पी एसमध्ये जमा होईल याचा तळबंद ताळेबंद आपण पाहणार आहोत. सोळा ते एकोणपन्नास या तेहतीस वर्षामध्ये एन पी एसमध्ये किती रक्कम जमा होईल याचा अंदाजे ताळेबंद पाहणार आहोत. नियुक्ती एस एट या वेतन श्रेणीत झालेली असून प्रत्येक दहा वर्षानंतर कालबद्ध पद्धतीने पदोन्नती गृहीत धरून आपण त्यापुढील पदांचे वेतन स्केलनुसार किती रक्कम जमा होते हे पाहणार आहोत. बघा, एस एट, त्यानंतर प्रमोशन एस ट्वेल्व, त्यानंतर आणखीन एक प्रमोशन मिळालं किंवा कालबद्ध पदोन्नती एस फोर्टीन, त्यानंतर शेवटची पदोन्नती कालबद्ध एस नाईन्टीन. सध्या चोवीस पंचवीसमध्ये ए बी सीची बेसिक आहे बत्तीस दोनशे असून सन दोन हजार सव्वीस सत्तावीसमध्ये एस ट्वेल्व वेतन श्रेणीमध्ये तो जाणार आहे, कारण त्याला साधारण दहा ते बारा वर्ष सेवा झाल्यानंतर पहिली कालबद्ध या ठिकाणी पदोन्नती मिळणार आहे, कारण त्याला दहा वर्ष झाले, तो सोळाला लागला आहे आणि सव्वीसला त्याला दहा वर्ष पूर्ण झाल्याने कालबद्ध पद्धत पदोन्नतीमुळे त्याचं ग्रेड चेंज होणार आहे. एस एटमधून तो एस ट्वेल्वमध्ये जाणार आहे.
वेतन श्रेणी पहिली कालबद्ध पदोन्नती मिळेल त्यावेळी त्याचं बेसिक पस्तीस हजार होईल. सुरुवातीला किती होतं आता सध्या दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये बत्तीस हजार दोनशे होतं. त्याला सव्वीस सत्तावीसला पदोन्नती मिळाली कालबद्ध, त्याचं बेसिक झालेलं आहे पस्तीस हजार, त्यामुळे त्याचं पेमेंट वाढलेलं आहे. आता बघू या ठिकाणी तुलनात्मक तक्ता दिलेला आहे. पहा, ए बी सी या कर्मचाऱ्याच्या बाबतीत आपण पाहत आहोत, तुम्ही तुमच्या बाबतीतही याचा अंदाज बांधू शकता. बघा, grade pay level nine, grade pay level नऊमध्ये आपण या ठिकाणी पाहू शकता एस एटीन चोवीसशे ग्रेड पेमध्ये बत्तीस तीनशे त्याचं बेसिक आहे. लाल रंगाने हायलाईट केलेलं आहे. नऊ नंबरच्या या ठिकाणी ओळीमध्ये बत्तीस तीनशे बेसिक आहे एस एटमध्ये. त्याची दहा वर्षांनी कालबद्ध पदोन्नती झाली, त्याचं बेसिक असेल चाळीस सहाशे. परत दहा वर्षांनी पदोन्नती झाली, त्यानंतर एस फोर्टीनमध्ये गेला, त्याचं बेसिक असेल अठ्ठेचाळीस नऊशे आणि परत दहा वर्षानंतर अंतिम कालबद्ध पदोन्नती त्याची झालेली आहे आणि त्याचं बेसिक असेल बघा मित्रांनो एकोणसत्तर सातशे. आपणासही या पद्धतीने शिक्षक कर्मचारी सोडले तर इतर कर्मचाऱ्यांना दहा वीस तीस अशी कालबद्ध पदोन्नती असते. त्यामुळे तुम्ही सध्याचं बेसिक यामध्ये या कॅल्क्युलेशनमध्ये टाकून तुम्हाला रिटायर झाल्यानंतर किती बेसिक असेल हे तुम्ही काढू शकता. शिक्षकांना बारा, चोवीस आणि छत्तीस अशी कालबद्ध या ठिकाणी वेतन श्रेणी असते, वरिष्ठ वेतन श्रेणी किंवा निवड श्रेणी. पहा, आता हा चार्ट खूप महत्त्वाचा आहे. ए बी सी हा कर्मचारी आहे, स्टेट गव्हर्नमेंटमध्ये किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये जॉब करतोय तो, आणि त्याचा बेसिक बघा टॉपला दिलेला आहे दोन हजार तेवीस चोवीसमध्ये बत्तीस तीनशे त्याचा बेसिक आहे, मूळ वेतन आहे. बघा, तो दोन हजार एकोणपन्नासला रिटायर होणार आहे. त्याबरोबर प्रत्येक वेळी त्याचा महागाई भत्ता वाढतोय, त्याचा घरभाडे भत्ता वाढतोय आणि त्याचे इतरही भत्ते वाढतात. तेव्हा तो रिटायर होताना दोन हजार अठ्ठेचाळीस एकोणपन्नासला त्याचा बेसिक असेल पासष्ट हजार नऊशे आणि प्रत्येक वेळी त्याची जमा होणारी रक्कम या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. शेवटच्या रकान्यामध्ये त्याची टोटल दिसत आहे आपल्याला. बघा, त्याची दोन हजार एकोणपन्नासला या एन पी एस किंवा यू पी एसमध्ये रक्कम जमा होईल तीन कोटी सहासष्ट लाख रुपये या ठिकाणी त्याचे अकाउंटमध्ये जमा होणार आहे. साधारणतः तीन कोटी सहासष्ट लाख रुपये त्याचे या एन पी एस अकाउंट किंवा यू पी एस अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. पहा, आता ए बी सी कर्मचाऱ्याला दोन हजार अठ्ठेचाळीस एकोणपन्नासला आपण असं एक उदाहरण समजून घेत आहोत. त्याला यू पी एसनुसार सेवानिवृत्ती वेतन अर्थात पेन्शन मिळेल सत्त्याण्णव हजार चारशे पंचवीस. हे अंदाजित आकडे आहेत, यामध्ये बदल होऊ शकतो, पण एक अंदाजासाठी आपण या ठिकाणी लमसम आकडे घेत आहोत. बघा, आर एन पी एसनुसार अठ्ठ्याण्णव हजार आठशे पन्नास पेन्शन मिळणार आहे. तर graguty किती मिळणार आहे यू पी एसमध्ये या ठिकाणी तेरा लाख रुपये graguty मिळणार आहे. आणि आर एन पी एस सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना सुधारित एन पी एसमध्ये आर एन पी एसमध्ये तरतूद अद्याप तरी नाही आहे. बघा, या ठिकाणी पहा, एन पी एसच्या सध्याच्या नियमानुसार अठ्ठावन्नव्या वर्षी एखादा कर्मचारी निवृत्त झाला असेल तर कर्मचाऱ्याचा एकूण जमा रकमेच्या साठ टक्के रक्कम त्याला परत दिली जाते व उर्वरित चाळीस टक्के रक्कम गुंतवून त्याला मासिक पेन्शन दिली जाते. बघा, हा ए बी सी कर्मचारी सेवानिवृत्तीनंतर म्हणजे रिटायर झाल्यानंतर अंदाजे मिळणारी त्याला लमसम रक्कम, फंड म्हणूयात आपण त्याला, पेन्शन व्यतिरिक्त त्याला किती रक्कम त्याच्या हातात दहा वीस लाख रुपये मिळतील आपण पाहूयात. बघा, ए ए कॉलममध्ये एकूण जमा रक्कम बघा दहा टक्के त्यांना जमा केलेला आहे, त्याचं कॉन्ट्रीब्युशन असेल तीन लाख तीन कोटी सहासष्ट लाख अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे दोन. सा लमसम आपण घेऊयात आकडे, तीन कोटी सहासष्ट लाख त्याचे जमा आहेत. त्याला रिटायर झाल्यानंतर साठ टक्केप्रमाणे या तीन कोटी सहासष्ट लाखमधील त्याला साठ टक्के रक्कम परत मिळेल, ती म्हणजे दोन कोटी वीस लाख सात हजार एकशे एकसष्ट, म्हणजे दोन कोटी वीस लाख त्याला साठ टक्केप्रमाणे परत मिळतील. बघा, आता एमधील चाळीस टक्के रक्कम ज्यावर निवृत्तीवेतन दिले जाते, राहिलेली रक्कम आहे बघा एक कोटी सेहेचाळीस लाख एकाहत्तर हजार चारशे एक्केचाळीस, साधारणतः दीड कोटी रक्कम ही गुंतवून त्यावर पेन्शन मिळणार आहे. रिटायर झाल्यावर मिळणार तुम्हाला दोन कोटी वीस लाख, एकूण जमा होते तीन कोटी सहासष्ट लाख. आलं लक्षात? पहा मित्रांनो, आणखीन काही कर्मचारी आहेत या ठिकाणी, कर्मचाऱ्याची नावं एक अंदाजे घेतलेले आहेत, J D B, S K K, A N P, R M, K C उदाहरणार्थ दाखल घेतलेले. या ठिकाणी चार्ट दिलेला आहे. सध्याची जमा एन पी एस रक्कम पंचवीस लाख, शिल्लक सेवा कालावधी आणखी तेवीस वर्ष आहे. सेवानिवृत्तीच्या वेळी मिळणारी रक्कम पाच कोटी पंधरा लाख, साठ टक्केप्रमाणे रक्कम मिळेल तीन कोटी, अंदाजे लमसम आकडे घेतोय आपण. आणि चाळीस टक्केप्रमाणे त्याची राहिलेली रक्कम गुंतवून त्यावर पेन्शन मिळेल दोन कोटी रुपये. चाळीस टक्के पेन्शन रकमेवर येणारे अंदाजे पेन्शन एक लाख बारा हजार आणि शंभर टक्के ॲन्युइटी गुंतवून दोन कोटी ऐंशी हजार या ठिकाणी आपल्याला पेन्शन मिळेल ऐंशी लाख, दोन लाख ऐंशी हजार, सॉरी दोन लाख ऐंशी हजार. यू पी एसनुसार एक लाख पस्तीस हजार मिळेल आणि आर एन पी एसनुसार एक लाख चाळीस हजार मिळेल. या ठिकाणी आपण तुलनात्मक चार्ट आपण आपले वेतन तुलना करू शकतो की आपल्याला रिटायर झाल्यानंतर किती रक्कम जमा होईल, साठ टक्केप्रमाणे किती परत मिळणार, चाळीस टक्के रक्कम आपली शासन गुंतवणार आहे, त्यावर आपल्याला किती पेन्शन मिळेल. तर मित्रांनो, आज आपण अशा पद्धतीने पाहिलेलं आहे N P S, U P S, R N P S अर्थात सुधारित राष्ट्रीय pension yojana यांचा तुलनात्मक अभ्यास केलेला आहे. या तुलनात्मक अभ्यासामुळे तुम्हाला निश्चितपणे U P S, R N P S किंवा एन पी एस या तिन्ही योजनेपैकी तुम्हाला एका पेन्शनची निवड करण्यास या ठिकाणी निश्चितपणे फायदा होणार आहे. कारण की शासन निर्णय दोन हजार चोवीस सप्टेंबर चोवीसमध्ये जो शासन निर्णय निघाला आहे महाराष्ट्र शासनाचा, त्यानुसार एकतीस मार्च पूर्वी आपल्याला वन टाईम एक वेळचा विकल्प द्यायचा आहे. जर विकल्प दिला नाही तर बाय डिफॉल्ट आपल्याला जी जुनी एन पी एस आहे ते ऑटोमॅटिक जुनी एन पी एस लागू होईल. त्यामुळं आपल्याला एकतीस मार्चपूर्वी एन पी एस असेल, आर एन पी एस किंवा केंद्र शासनाची यू पी एस या तिन्ही योजनेपैकी एकाचा विकल्प हा एकतीस मार्चपूर्वी आपल्या विभाग प्रमुख किंवा खाते प्रमुखाकडे द्यायचा आहे. तेव्हा आशा आहे मित्रांनो, या व्हिडिओमुळे आपल्याला पेन्शन योजनेची तुलना करून निवड करणे सहज शक्य होईल. असेच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.